शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बाजरीच्या भाकरी करायला चालू आहे त्या बघा. शेगडी करावा म्हणलं आता. झालं एवढी एक शेवटची थापते का भाकरी बस करते का. कालवणाला मटकीची डाळ भिजू घातली या बघा यात. ही भिजली का एवढा कांदा एक दोन चिरती ना कामटी करते, मग पुन्हा मोकळं होते. काय करायचं सकाळी वेळभर दव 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 करायची सांच्याला अजून.
आबाला नेऊन जेवण द्यायचं अजून.
तेच की तुम्हाला द्यायचंय म्हणतो बसली भाकरीला मी घातलं इकडं.
उद्या कसले प्रती जनावर इकडं आणायची म्हणजे आणायची.
काय आणा बाई आणू लय मला दव दव व्हायला लागले.
दव दव नाही उद्या काय बी उद्या का किती बिन झगडा होत नाही काय होत उद्या कार्यक्रमच करून टाकायचा.
आणा.
टोकऱ्याला नुसता ताप झाला या.
आणा एखादा टेम्पो सांगा ना ते सगळं भरून झालं.
हां.
मग का तिथं काय कशात खाते? इथे एकदा आले म्हणजे टेन्शन नाही घरी.
मग काय सुख नाही माझ्या बिन जीवाला यारा जरा यारा जरा घालून.
माझं डोकं दुखायला लागले त्यात. मला डोकं दुखायला लागलं काही सुधरत नाही बघ.
अनुकूल जा मेडिकलमधनं.
हाय की झेंडू बाम पण लावला असता, पण आता ही भाकरी करायची त्या डोळ्यातनं पाणी पडतंय म्हणून लावला. खायच पण अर्धी करून पुन्हा भाकरी बघा सकाळची आहे तिथे तेवढ्या ढीर लागली त्यातल्याच खायला चुरून कालवणात. होळीला केलेली बघा येळवण्याची आमटी अजून आहे, इटली नाही काय नाही तर कधी बघूया तशीच आहे ते तीच कुस्करून खावा म्हणते आता थोडी.
काय येत किंवा इटले नाही म्हणून ती टाकून.
इटली नाही व चांगली आहे तिच्या तेल मीठ चटणी घालवायचं.
हा त्याला मीठ चटणी घालवायची आणि पुन्हा हजार हजार रुपये दवाखान्यात घालवायची.
खराब नाही झाली वासुदा लागला.
परपंच करणारी झालीस तू एक.
चांगली उकळून उकळून ठेवती मी ना.
अजिबात खायला नाही.
काल रात्री उडली असती त्या मटणामुळे. त्यांना देते की करून दुसरं, मी म्हणते मी खाते व.
आठ आठ रोजाच खातीस का?
8 रोज 2 रोज तर झाले.
मग 2 रोजात शिळ का आमटी खातीस का?
चांगली आहे व.
चांगली आहे ती आंघोळ कर की त्यानं. टोकर माझं खाऊ नको ग.
माझं डोकं दुखायला उगं तुम्ही माणसाला दुसऱ्या हे करायला सोडून तुम्ही दुसऱ्या दमाटणीच काढता व. हा.
मग तसलं खायचं नाही.
अरे नाही खात लय झालंय तुम्हाला.
तुम्ही खाता आणि दवाखान्यात मला मिरवा लागते सारखं तुम्हाला. ह्याला न्या त्याला न्या, मी मोकळाच आहे तुमच्यासाठी.
द्या द्या टाकून मला तर काही इकत आणायचंय का?
ताजं ताजं करून ताजं ताजं खा.
थोड्याच करते थोड्याच करते.
थोडंच करते वा, पोरं किती अर्धी पोर खाते आता नाही म्हणजे. आणू झोपली का काय? औषध प्यायची ती किती बरी झोपवलीस तो, काम केलं. बापूचं झालंय बघा ते कवर ती मानव करा उठलेलं, त्याची पट्टी बिट्टी ती नका त्या ते ह्यानंच नुसतं बघा दुखणं येतं या, इकडे पळपळ तिकडे पळपळ. ह्यांना एकट्याला घेऊन जावा म्हणलं तर हे म्हणलं तर तुम्ही गाडीतनं उतरत नाही, चल पोराला घेऊन म्हणलं तर दाखव काढ. पोरग ती पट्टी काढताना असं हात लावू देत नव्हतं. मानव अशी केस आहे ती लसायची, जखम जखम आली भरून आता पूर्ण झाले. त्याला ते हे करायला सांगितलं डॉक्टरांनी, म्हणजे उघडं ठेवा जखम, हे कर नका, घाम्याचं शर्ट बिर्ट घाल नका. त्याला दोन बनीला आणली. तर अनुला खोकला येत होता, तिला औषध आणलं म्हणून वैतागल्या तर मी आजारी पडेल, मला अजून न्यायला लागेल दवाखान्यात. हायच तर काय ना झोंबाड नाही का, मस्त माणसाला काय ते करतंय त्याला सुधारतंय सुचतंय. मला नको नको वाटत होतं जायला, तर काय करू, लेकर आहे ते आपली गेलं पाहिजे. कमी जास्त लेकरांना बघायला लागतंय. पिक्चर लावलाय, ती लेकरं बसली ती बाहेर गुंतली ती, लक्षाचा पिक्चर लावलाय, लक्ष्मणकांत बेर्डे. ऐका येतं इथं नव सगळं. संध्याकाळच्या भाकरी होत्या त्या शेगडीवर. उकाडा आता उन्हाळा शिमग्यात होळीत थंडी गेली जळून म्हणते ती, आता उकाडा चालू झाला, उकाडतोय मुलकाचा आता. इतके बंद असलेलं कूलर फॅन चालू करायला लागतात आता बघा सगळ्याच बरं का, पुसून पुसून घेतले आता सगळेजण. थंडीचा महिना गेला आता, आता उकाडा आला, पोरांच्या परीक्षा चालू होत्या, पुन्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू होत्या. दोन भाकरी देते न्या जा भाऊजीला बांधून, आमटी करते टाकते, किटली देते आमटी घालून.
हम्म.
काय
हम्म.
जेवाय तुम्ही माघारी येता का जेवून जाता?
माघारी येतो.
आणि आता दोघाला तिकडे खावा मग मिळून.
नाही, माघारी येतो त्याला देऊन.
अरे आवाज कमी करा की रे.
ए, गाण्याचा आवाज कमी करा, कॉपीराईट लागतोय.
आवाज कमी करा.
आवाज कमी करा रे. गंगूर लक्षार पुन्हा म्हणा. कांदा टाकते की चिरून ह्याला. इथंच करते, शिगडीच टाकते कालवण बी. कांदा टाकते
पांढरा कांदा कुठून आणलाय?
हे आपल्यातलाच आहे व. त्याला काय होतंय कालवणाला? चिंगळ्या चिंगळ्या राहिलं ते. हे आमच्यातलंच कांदा आहे, ते खातो. त्यातलं मोठं मोठं वापरलं बघा तिखटाला, पुन्हा ठिकच आणलं या कांद्याचं. ते लागतंय त्यालाच व, हे त्यातलं खायला वापरून चालत नाही तर मोठ्या मोठ्या कांद्याचं आणलंय ठिक. येळी एक आली आहे मिठाला, तिला अजून नवी करावी लागते. हा याचं तर नट पडलंय एक, बसवावं लागतंय. परपंचाला सारं लागतंय बघा, काय नाही असं नाही, चमच्यापासून सारं लागतं. काय मस्त लाल भडक टाकली. काय नसतं तिखट टाकायचं. आता आमची कालवण करण्याची पद्धत सांगते तुम्हाला. संध्याकाळच्या जर गरम गरम भाकरी केल्या का नाही, मटकीची डाळ भिजू घातली का नाही, असं बी टाकतो आम्ही अशी वरण बी. परत आता म्हणलं भाकरी उस तर भिजते, भिजली म्हणजे लगेच होतंय कालवण ना, शिजते लगे. म्हणून कांदा चिरायचा बघा कढईत, कांदा भाजायचा. ते भाजल्या का ते तेलात कांदा भाजायचा, त्यात कांदा भाजला का मटकीची डाळ टाकायची, मीठ आणि चटणी टाकायची आणि पाणी वाटायचं आणि वरनं कूट टाकायचं. आणि त्याला कुटाचं मिश्रण झालं का शिजलं का खायचं, गरम गरम लय छान लागते भाजी.